महाराष्ट्रातल्या उरण, शिळफाटा आदी ठिकाणच्या महिला अत्याचाराच्या घटनांचा तीव्र निषेध करत परभणीमध्ये राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बुधवारी शहरामध्ये महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती मनीषा केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्यांचं निवेदन पाठवण्यात आलंय. महाराष्ट्रात महिलांवर अमानुषपणे अत्याचाराच्या घटना वाढल्यात. या घटनांमध्ये त्यांचा निर्दयीपणे खून करण्यात आलाय. त्यामुळे राज्यात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनांचा निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
महिलांवर अन्याय अत्याचार होण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. आज माझी एक भगिनी, उरण इथली भगिनी, बावीस वर्षीय माझी भगिनी आहे, त्या एका भगिनीवर एकतर्फी प्रेमातून तिच्यावर झालेला अत्याचार, तिच्यावर उगवलेला सूड आणि तीक्ष्ण निर्घृण केलेली तिची हत्या, एवढाही हत्या होत असताना त्याच प्रकारे शीळ फाट्यावरची माझी एक भगिनी घर संसार चालवत असताना थोडा मानसिक त्रास काही असेल तर मनाला शांती मिळावी, समाधान मिळा मिळावं म्हणून आपण प्रत्येकजण शांतीचं एक साधन शोधतो, ते म्हणजे मंदिरात जातो, ज्याच्या त्याच्या श्रद्धास्थानी जातो. माझी एक महिला भगिनी मंदिरात गेली असता तिला चहामधून गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर तिथले तीन पुजारी तिच्यावर अमानुष बलात्कार करतात आणि तिची हत्या केली जाते. कुठं नेऊन ठेवला हा माझा शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्र? एकच मागणी आहे, गृहमंत्र्यांना खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्रीपद जर तुम्हाला सांभाळता येत नसेल, आमच्या महिलावर अन्याय अत्याचार होत असताना तुम्ही जर डोळे उघडे ठेवून बघत असाल, ज्या आरोपींना तुम्ही फाशीची शिक्षा देत नसाल तर तुम्हाला खुर्चीत बसायचा अजिबात अधिकार नाही. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाची राष्ट्रवादी, आमची महिला राष्ट्रवादीकडून संपूर्ण महाराष्ट्रात आमचं आंदोलन चालू आहे. आदरणीय रोहिणीताई असतील, आदरणीय आमचे विजयरावजी भांबळे साहेब असतील, आमचे गव्हाणे साहेब असतील, आमच्या जिल्ह्यातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त करतो. नाही, पूर्ण गुन्हेगाराला पाठीशी घातलं जातं. गुन्हेगाराला पाठीशी घालत असताना तुम्ही नेहमी एक बघितलं पाहिजे की आम्हाला सरकारात सत्ता आणायची म्हणून तुम्ही गुन्हेगाराला पाठीशी घालू नका. जनतेचा तुम्ही रोष बघा, आमच्या महिला मंडळीचा रोष बघा. माझ्या महिला भगिनी आक्रोश करून उठल्यात. आज जर आम्हाला आंदोलन, आम्ही उन्हात आज आम्ही खूप शांततेनं आंदोलन केलंय, पण त्या नराधमाला जर तुम्ही फाशीची शिक्षा नाही दिली तर माझ्या महिला भगिनी तीव्र आंदोलन आम्ही करू. आणि आमची सगळ्या महिलांच्या वतीने एकच मागणी आहे, जर तुम्हाला गृहमंत्री पदाची खुर्ची सोबत न्याय देता येत नसेल, तुम्ही गृहमंत्री राहून जर फक्त फोडाफोडीचं राजकारण करत असाल तर ही खुर्ची तुमच्या योग्य नाही. एकच मागणी आहे, गृहमंत्र्यांना खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्रीपद जर तुम्हाला सांभाळता येत नसेल, आमच्या महिलावर अन्याय अत्याचार होत असताना तुम्ही जर डोळे उघडे ठेवून बघत असाल, ज्या आरोपींना तुम्ही फाशीची शिक्षा देत नसाल तर तुम्हाला खुर्चीत बसायचा अजिबात अधिकार नाही. आदरणीय शरदचंद्र पवार.